अकरा मार्च दोन हजार बावीस म्हणजे यावेळेस हे मविआचं सरकार होतं. उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी या योजनेची घोषणा केली. या योजनेसाठी सन दोन हजार बावीस तेवीस, तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या तीन वर्षासाठी एक हजार कोटी रुपयाची तरतूद करण्याची घोषणा केली. त्यानुसार कृषी विभागाने विद्यापीठातील तज्ज्ञांच्या सहकार्याने मार्गदर्शक सूचना तयार केल्या. या योजनेत सोयाबीन व इतर गळीत, व्यवस्थित ऐका बरं, या योजनेत इतर गळीत धान्य आधारित पीक पद्धतीस चालना देऊन शेतकऱ्यांच्या उत्पादकतेमध्ये वाढ करणे, उत्पादकता वाढविणे, सोयाबीन व इतर गळीत धान्य पिकांच्या मूल्य साखळीत चालना देणे, काढणी पश्चात नुकसान टाळण्यासाठी साठवणूक सुविधा म्हणजे गोडाऊन वगैरे, साठवणूक सुविधा सायलो उपलब्ध करून देणे, नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचविणे, दरातील चढ उतारापासून संरक्षण देण्यासाठी तारण योजने, शेतमाल तारण तारण योजनेची सुविधा उपलब्ध करून देणे, विद्यापीठ शासकीय संस्था, शेतकरी उत्पादक कंपन्या यांच्या मार्फत बीज उत्पादनाच्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे, प्रक्रिया व साठवणूक सुविधा उपलब्ध करून देणे, शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या मूल्य साखळी बळकटीकरणासाठी अनुदान देणे, शेतकरी उत्पादक कंपन्यांना वायदे बाजाराशी जोडणे, वखार महामंडळाशी म्हणजे मी मागा म्हणलं एकत्रित साठवणूक सुविधा निर्माण करणे, कारण दर कमी असताना खरोखरच साठवणूक जर केली तर त्याचा फायदा झाला असता. प्रक्रियाधारकांना योग्य दर्जाचा माल पुरविणे, प्रक्रियेमुळे मिळणाऱ्या मूल्यवर्धनाचा हिस्सा शेतकऱ्यांना मिळवून देणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट होते. उद्दिष्टाच्या बाबी कोणत्या कोणत्या ठरवल्या? पिकांची उत्पादकता वाढ व शेतकऱ्यांची क्षमता बांधणे, याच्यात प्रात्यक्षिक, शेती शाळा, प्रशिक्षण, प्रक्षेत्र भेटी, प्रचार प्रसिद्धी, याच्यामध्ये कापूस दोनशे छप्पन कोटी आणि सोयाबीन आणि अन्य तल तेलबिया दोनशे चौऱ्याण्णव कोटी असे साडेपाचशे कोटी रुपये. आणि बियाणे साखळे बळकटीकरण हे फक्त कृषी विद्यापीठाला वगैरे देण्यासाठी कापसाला पंधरा लाख, सोयाबीनला पस्तीस लाख असे पस्तीस कोटी, सॉरी पस्तीस लाख आलं, पंधरा कोटी आणि पस्तीस कोटी असे पन्नास कोटी. आणि तीन, मूल्य साखळी विकास, शेतकरी उत्पादक कंपनी स्थापना व बळकटीकरण म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपन्या बळकटीकरण करणे, क्लिनिंग ग्रेडिंग युनिट, गोदाम, सायलो, साठवणूक शेड, तेल घाणे, प्रक्रिया युनिट, जैविक निविष्ठा निर्मिती युनिट, बीज प्रक्रिया युनिट, सोयाबीन इत्यादी.